बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्हा परिषदेच्या विविध विभागांतील एकशे नव्याण्णव महिला कर्मचाऱ्यांनी शासनाच्या लाडकी बहिणी योजनेचा गैरवापर केल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील एकूण एक हजार एकशे ब्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी ही योजना चुकीच्या पद्धतीनं स्वीकारल्यानं तपासात उघड झाले असून त्यातील सर्वाधिक म्हणजे एकशे नव्याण्णव महिला केवळ बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. ही योजना अविवाहित व आर्थिकदृष्ट्या गरजू मुलींकरता आहे. मात्र सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी स्वतः पात्र असल्याचे भासवत लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. महिला व बालकल्याण विभागाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषींवर लवकरच कारवाई केली जाणार असल्याचे खात्रीशीर सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. शासनाचा योजनांचा गैरवापर हा समाजातील गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यास अडथळा ठरत आहे. त्यामुळे जनतेनेही सजग राहून अशा प्रकरणांची माहिती प्रशासनाला द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे.
एकावन्न हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये न बसणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत. त्याची सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमचा त्यासोबत बंद करण्यात येणार.
सरकारी जिल्हा परिषद अ, कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे. किती महिला अशा एकूण अ, लाभ घेतलेल्याचे आढळलेले आहे?
शासनाचं एक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं. त्यात त्यांनी साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहेत. त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची यादी प्राप्त झालेली आहे. परंतु या एकशे नव्याण्णव पैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे, ती कोणत्या विभागाची आहे काय आहे. एकशे एकोणऐंशी एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवची पडताळणी अंती खरंच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळेस शहानिशा होईल त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली तर करून घेण्यास सांगितलेलं आहे, पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले की यांच्यावर प्रशासकीय कारवाई सुद्धा प्रस्तावित करावी.
तर कुठल्या विभागाच्या ह्या महिला कर्मचारी हे काही निष्पन्न झालंय का?
नाही, अजून तरी नाहीये. आताच दोन दिवसा अगोदर ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे. संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत. त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे.
India news two twenty four bureau report, Buldhana. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.